नमस्कार मंडळी, मी आज करणार आहे वाटाणा भात. त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं आहे. वाटाणा आहे, बटाटा आहे, कांदा, गाजर, अद्रक लसूणची पेस्ट, हे लांब तांदूळ आहेत असे. आणि मी चूल पेटवली, चुलीवर पातेलं ठेवते. पातेल्याला मी माती लावून घेतली, काळं पडू नये म्हणून. पातेल्यात तेल ओतून घेते मी. टाकणार आहे मोहरी. मोहरी तडतडू द्यायची. तांदळात मी पाणी ओतून धुवून घेते.
And.
मोहरी तडतडली की जिरं टाकायचं, त्याच्यात कांदा टाकायचा. कांदा भाजू द्यायचा लाल होईपर्यंत. कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजत आलाय, त्याच्यात मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. त्याच्यानंतर टाकते गाजर, बटाटा, वाटाणा. सगळ्या भाज्या हलवून घ्यायच्या. सगळ्या भाज्या हलवून घ्यायच्या. याच्यात टाकते मी हळद, गरम मसाला, छोले मसाला, मिरची पावडर एक चमचा. आमची मिरची पावडर खूप तिखट आहे, त्यामुळे मी एकच चमचा टाकला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चांगलं भाजून घ्यायचं. त्याला तेल सुटायला लागलं की त्याच्यात तांदूळ टाकायचे. धुवून घेतलेत मी तांदूळ आणि पाणी ओतायचं. पाणी ओतून झालं की ह्याच्यात मीठ टाकायचं.
एक चमचा तूप टाकते. तुपानं खूप छान चव येते भाताला. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून शिजायला द्यायचं. झाकण ठेवून शिजू दिल्यानंतर तुम्हाला शिजल्यावर भात दाखवते. भात मस्तपैकी शिजलाय. तुम्हालाही कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.